नमस्कार, Rupali Crafts या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये मोत्याने बनवलेले अगदी छोटेसे तांब्या भांडे बघणार आहोत, जे आपण चैत्रांगण रांगोळीमध्ये आणि आणि मोत्याची भातुकली ह्याचा जो आपण सेट बनवला होता त्याच्यामध्ये पण हे आपण तांब्या भांडं ठेवू शकतो. सुरुवातीला आपण मोठं तांब्या भांड्याचं सेट बघितलेलं आहे, पण आपण हे छोटं बनवतोय. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. अतिशय सुंदर अशी तांब्या भांडं झालेलं आहे. तर व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी Rupali Crafts या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. तर आपल्याला सहा नंबरचे पांढरे मोती, लाल मोती, तंगूस लागणार आहे, कात्री आणि सुई लागणार आहे. चला तर आपण बनवूया. तर सुरुवातीला आपण चार मोती घेतलेले आहेत तंगूसमध्ये आणि चार मोत्यांचं चौकोन बनवलेलं आहे. जे आपण मोठं बनवलं होतं तांब्या भांडं तसंच बनवायचं आहे, फक्त हे आकार लहान घ्यायचं आहे. तर हे चार मण्यांचं चौकोन बनवून आता परत तीन मोती घालायचे पांढरे आणि परत त्याच मोतीमधून सुई काढायची. आता परत पुढच्या दोन मोतीमध्ये घ्यायची सुई आणि परत इथं तीन मोती घालायचे आहेत. असे आपण हे तीन चौकोन बनवून घेतलेले आहेत. हे तीन झाले. आता आपल्याला परत दुसरी ओळ करायची तीन नंतर. आता सुई पुढच्या बाजूला घेऊयात, ह्या मोतीमधून घ्यायची सुई आणि परत इथं तीन मोती घालायचे आहेत. परत त्याच मोतीमधून सुई काढायची. तर त्याच्या पुढच्या मोतीमधून सुई काढून आता इथं दोन मोती घ्यायचे आहेत. म्हणजे सुरुवातीला तीन चौकोनची पट्टी केल्यानंतर आपण दुसरी ओळ बनवतोय. तर परत ह्या मोतीमध्ये घेऊन परत दोन मोती घालायचे. आता ही दुसरी ओळ झाली आपण बनवलेली. असे दोन ओळी बनवून घेतले आपण. आता आपल्याला असेच एकूण अकरा ओळी बनवून घ्यायचे, म्हणजे तीन आडवे आणि अकरा उभे असे तीन झाले इकडं. आता एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा आणि हे अकरा, अकरा असे झालेत आणि असे तीन झालेत. आता ह्याचा गोल बनवून घ्यायचा आहे आपल्याला, जोडायचे दोन्ही भाग. तर त्या हिचं सुई घेतली आपण, तर ते एक पांढरा मोती घ्यायचा आणि इकडच्या ह्या मोतीमधून सुई काढायचं. आता परत एक मोती घ्यायचा आहे आणि ह्या मोतीमधून सुई काढायची, म्हणजे दोन्ही भाग जोडताना चार मण्यांचं चौकोन तयार झालेला आहे. आता हे खालीपर्यंत आपण असंच एक एक मोती घालून पूर्ण भाग जोडून घेऊया. आता हा पूर्ण भाग आपण जोडून घेतलेला आहे, गोलपट्टी तयार केली आहे. आता आपण सुई वरच्या मोतीमध्ये घेतलेली आहे. आता इथं तीन पांढरे मोती घ्यायचे आहेत आणि खालच्या दोन मोतीमधून सुई काढायची, म्हणजे पाच मण्यांचं गोल तयार करायचं इथं पण. आता परत पुढच्या दोन मोतीमध्ये घ्यायची सुई आणि इथं दोन मोती घालायचे आहेत. आणि हे सुरुवातीला जे केलं होतं पाच मण्यांचं गोल त्याच्यामधून एकामधून सुई काढायची आहे. असं हे पूर्ण गोल आपण पाच मण्यांच्या गोलनी बनवून घेऊया. आता हे पूर्ण आपण तयार केलेलं आहे पाच मण्यांचं. हे एक दोन तीन चार आणि पाच गोल तयार झाले. तर शेवटचं करताना आपल्याला इथं एकच मोती घालायचं आहे आणि इकडच्या मोतीमधून सुई काढायचं. खाली ऑलरेडी चार मोती आहेत म्हणून आपण एकच मोती घातलेला आहे. आता हे पूर्ण आपण खालचं गोल जोडून घेतलेलं आहे. आता हे खाली जे सहा मोती राहिलेले आहेत परत त्याच्यामधून दोन तीन वेळा सुई काढायची आहे, म्हणजे तो गोल अगदी व्यवस्थित तयार होतो. म्हणजे घट्ट ओढून घ्यायचं आहे चांगलं सहा मोतीमधून खालच्या, म्हणजे तांब्याचा खालचा जो बेस आहे तो व्यवस्थित बसेल. असं दोन तीन वेळा सहा मोतीमधून सुई काढून घ्यायची आहे. असे घट्ट तयार झालेलं आहे. आता ही सुई आपण सगळ्या मोतीमधून काढून वरच्या बाजूला घ्यायची आहे. सगळ्या मोतीमधून काढून वरच्या बाजूला सुई घेऊयात. आता हे खालचं बनवलं, आता वरच्या बाजूला आपण सुई घेतलेली, खाली कसं बनवलं होतं आपण तसंच बनवायचं. इथं पण पाच पाच मण्यांचं गोल करायचं आहे. आता इथं तीन मोती घ्यायचे आणि खालच्या दोन मोतीमधून सुई काढायची आणि परत पुढच्या दोन मोतीमधून सुई काढायची. तर खाली कसं बनवलं होतं तसंच पूर्ण बनवलेलं आहे. आता इथं वरच्या बाजूला असं खाली मण्या सहा मण्यांचं गोल तयार झालेलं आहे वरच्या बाजूला. आता इथं आपण सगळ्या मोतीमधून सुई काढायची नाही आहे, फक्त आता इथं तीन मोती घालायचे. आता तीन मोती घालून त्याच मोतीमधून सुई काढायची, म्हणजे इथं चार मण्यांचं चौकोन केला. आता परत पुढच्या एका मोतीमध्ये घ्यायची सुई आणि इथं आता दोन मोती घालायचे आहेत आणि ह्या अलीकडच्या फुला चौकोनामधून सुई काढायची. म्हणजे हे चार चार मण्यांचं जे चौकोन आहे ते वरच्या सहा मोतीवर पूर्ण आपण करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे हे असं पूर्ण आपण तयार करून घेतलेलं आहे चार मण्यांचं. आता वरच्या मोतीमध्ये एका मोतीमध्ये सुई घेतली आणि ते एक लाल मोती घालायचा आणि परत पुढच्या पांढऱ्या मोतीमधून सुई काढायची आणि ओढून घ्यायचं आहे चांगलं. दोन पांढऱ्या मोतीच्या मध्यभागी लाल मोती यायला पाहिजे आणि परत एक लाल मोती घ्यायचा आहे.
आणि वरच्या परत पांढऱ्या मोतीमधून सुई काढायची, ओढून घ्यायचं आहे. परत एक लाल मोती घ्यायचा. आपण हे लाल मोती घालून जेव्हा असं ओढून घेतो तेव्हा तो तांब्याचा जो वरचा भाग असतो, पसरट भाग, तो तयार होणार आहे इथे. अतिशय सुंदर आणि अगदी छोटंसं, अगदी ते लोटा म्हणतो ना आपण, अगदी गडू म्हणतो, तशा प्रकारे हे आपण बनवायचा प्रयत्न करतोय. हे भातुकलीमध्ये खेळ ठेवण्यासाठी आणि चैत्रांगणमध्ये ठेवण्यासाठी पण आपण वापरू शकतो. अशा प्रकारे हे पूर्ण आपण छोटं तांब्या बनवलेलं आहे. आणि जो खालचा भाग आहे थोडा तो आतून प्रेस करायचा, असा खालचा जो भाग आहे म्हणजे हा खाली असं तांब्याचा आकार व्यवस्थित येईल. अशा प्रकारे हे आत जातो आणि हे छोटंसं तांब्या आपण तयार केलेलं आहे. अतिशय सुंदर दिसतं आहे. आता इथं आपण हे गाठ मारून घेऊया. गाठ मारल्यानंतर हे सुंदर असं तांब्या तयार झालेला आहे. आता ह्याच्या ह्या तांब्यावरच आपण छोटंसं पेला बनवणार आहोत. तो कसा बनवायचा आपण बघूया. त्याच्यावर बसण्यासाठी पेला बनवायचा आहे आपल्याला. तर इथं पण आपण काय केलेलं आहे, चार मण्यांची जी चौकोनाचीच वीण घेतली, अशी पाच घेतलेली आहेत आणि परत दुसरी ओळ पाचचीच घेतलेली आहे. असे दोन आणि असे पाच घेतलेले आहेत. विणून घ्यायचे आहेत आणि आता हे दोन्ही जोडून घ्यायचे आहेत आपल्याला. आता इथे एक पांढरा मोती घ्यायचा आणि इकडच्या ह्याच्यामधून ह्या पांढऱ्या मोतीमधून सुई काढायची आणि परत एक पांढरा मोती घेऊन अतिशय छोटा पेला होणार आहे हा, दिसायला पण अतिशय सुंदर दिसतो. अशा प्रकारे ओढून घ्यायचं आहे चांगलं. अजून एक मोती घालायची आणि हे दोन्ही भाग जोडून घ्यायचे आहेत. आता परत एक मोती घालायचा. आपण इथं दोनच ओळी करून घेतले होते, असे दोन्ही आपण जोडून घेतलेले आहेत. आता खालच्या बाजूला हे जे सहा मण्यांचं गोल आहे त्या सगळ्या मोतीमधून परत दोन तीन वेळा सुई काढायची, म्हणजे तो गोल अगदी व्यवस्थित ताट होईल व्यवस्थित. सगळ्या मोतीमधून सहाच येणार आहेत मोती खाली, तर सहा मोतीमधून ओढून घ्यायचं म्हणजे सहा मण्यांचं जे गोल असतं ते व्यवस्थित तयार होईल. ओढून घ्यायचं आहे चांगलं. अशा प्रकारे हे व्यवस्थित गोल तयार झालेलं आहे. आता इथं आपण ओढून घेतल्यानंतर हे गोल तयार झाला व्यवस्थित. आता इथं आपल्याला काय करायचं आहे, तर हे आपल्याला पेल्याचं बेस बनवण्यासाठी फक्त इथं एकच मोती घालायची आणि त्याच्या पुढच्या मोतीमधून सुई घालायचं. म्हणजे हे सहा मण्यांचं जे गोल आहे त्याच्यामध्ये एक मोती घालून तो खालचा बेस आपण पूर्ण असं हे करून घेतलेला आहे, म्हणजे ग्लासचा बेस बनवून घेतलेला आहे. आता सुई अशीच वरच्या बाजूला घ्यायची.
अतिशय छोटा पेला झालेला आहे हा, अगदी भातुकलीमध्ये ठेवतो तसा. आता खालचा भाग झाला. आता वर पण आपण असंच करायचं आहे, एक एक लाल मोती घ्यायचे, एक लाल मोती घेऊन परत पुढच्या पांढऱ्या मोतीमधून सुई काढायची, म्हणजे दोन पांढऱ्या मोतीमध्ये एक लाल मोती घ्यायचा आणि ओढून घ्यायचं आहे चांगलं, म्हणजे तो ग्लासचा वरचा पसरट भाग तयार होतो. ओढून घ्यायचं आहे चांगलं. तर असे वरच्या सहाही मोतीमधून आपण लाल मोती घेतल्यामुळं हे असं पसरट भाग तयार झालेला आहे वरच्या बाजूनी आणि अतिशय छोटंसं आणि सुंदर असं पेला तयार झालेला आहे. आणि हे आपण तांब्या जो केला होता त्याच्यावर अगदी हे पेला व्यवस्थित बसतो. असं मोत्याच्या भातुकलीमध्ये आपण हा सेट तांब्या भांड्याचा सेट ठेवू शकतो आणि आपण हे चैत्रांगण रांगोळीमध्ये पण ठेवू शकतो, डेकोरेशन म्हणून म्हणून पण ठेवू शकतो आपण. तर असा हा छोटा आपण तांब्या भांडा बनवायचा प्रयत्न केलेला आहे. ह्याच्या अगोदर आपण मोठं तांब्या भांडं बनवलेलं आहे, तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देतच आहे. तो मोठा होता आणि हे आपण छोटा बनवायचा प्रयत्न केला आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तुम्ही न कमेंट्स बॉक्समध्ये नक्की मेसेज करा. व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.